उल्हासनगरच्या आशेळेपाडा भागात शनिवारी सायंकाळी रिक्षाचालकावर टोळक्याने चॉपरने हल्ला केल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. आशेळेपाडा गणपती मंदिर चौकात रिक्षा स्टँड असून या ठिकाणी अरुंद रस्ता असल्याने वाहतूक कोंडी होत असते. शनिवारी सायंकाळी एका दुचाकीवरून एक टोळकं ट्रिपल सीट जात असताना वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी रिक्षा बाजूला घेण्यावरून रिक्षाचालक आणि या टोळक्यात वाद झाला. त्यातून रिक्षाचालकाने यातील एका तरुणाच्या कानशिलात लगावली. त्यावर या टोळक्याने रिक्षाचालकावर चॉपरने हल्ला चढवला. त्यामुळे रिक्षाचालक हा जीव वाचवण्यासाठी पळाला, मात्र पाठलाग करून या टोळक्यानं त्याच्यावर हल्ला केला. यात जखमी झालेल्या रिक्षाचालकावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून विठ्ठलवाडी पोलिसांनी आरोपी अरमान खान आणि करण मेहरा या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून हल्ल्यात वापरलेलं हत्यार जप्त करण्यात आलं असून विठ्ठलवाडी पोलीस अधिक तपास करत आहे. Bureau report, AB Fast News, Ulhasnagar.